हाय, आज चाललोय आम्ही नगर भवनला आणि त्यांच्या मिस्टरांची तब्येत खराब आहे ना, त्याच्यामुळे ते
हा हा. आणि पुन्हा दुसऱ्या कोण तुझ्या आहेत तुझ्या आरती? निकिता.
निकिता ताईंनी तर सोडलं ना.
तुला सिस्टरने ते सांगितलं ना म्हणे अं, हे करायला.
हम्म.
नाही बघ, आपण पैसे येतो तर जायला पण पाहिजे का नाही? त्यांची कामं कोण करणार मग बाहेरची? इथं सेंटरची बघतात. हे बघ आशा वर्करची. त्या दिवशी सरांना बोलले मी, काकडे सरांना, असं गेलो ना भेटायला, तर म्हंटल तर काय बोलतात, टॅप दिले होते मागं पण खराब झाले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे टॅप नको म्हंटल.
भाईंदर ब्रिज. मेट्रोचं काम चालू असल्यामुळं खूप ट्रॉफिक होते. इथनं खाली ट्रेन पण जातीये. खूप छान वाटते वरती बघण्यासाठी. हे बघा, मेट्रोचं काम चालू आहे. पाऊस असल्यामुळे खूप लेट होतोय. रोड पण खूप खराब झाले, त्याच्यामुळे ट्रॉफिक पण भरपूर लागते. भरपूर ट्रॉफिक आहे. सकाळची ट्रॉफिक भरपूर असते ना.
सकाळी जॉबला जाणारे लोक असतात ना ग.
हम्म, त्याच्यामुळे तर गर्दी होते ना जास्त.
सकाळी सकाळी खूप ट्रॅफिक राहते ग इकडे.
हम्म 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 हम्म.
रुई गाव आहे का? हे साईडला मी आले.
हे हॉस्पिटल आहे, ग्रामीण रुग्णालय.
तिकडेच आहे का नक्की? का फिरू नको रुग्णालय बी.
पोहोचलो आम्ही महानगर
काशीगाव से.
काशीमिरा.
इधर ही रोको. किधर क्या ट्रेन से? ट्रेन से आना चाहिए था.
ट्रेन से मैं सोचा दूर से आया हूँ.
व्हिडिओ छान करशील सगळी.
तलावाचं काम चालू आहे ना इथे. हम्म. पण छान बनवायला लागलेत आता, पहिल्यापेक्षा मोठं पण बनवायलेत ना.
सोडतात काम या.
हम्म, असं थोडी आहे ना, करणार ना.
अरे म्हणजे सोडतील त्यांचे पण. तर सगळ्यांसोबत झाले असते नाही का?
हम्म. नंतर पोहोचलो आम्ही वरती. बघा सर्वजण काय करतायत.
बघा आम्ही किती आयुष्यमान कार्ड जमा केले भाईंदर. साडेचार वाजलेले, आता निघालेलो घरी. पाऊस पण येत होता नॉर्मली. नाही नाही, मी नाहीये विसरत आहे. मी हरवत नाहीये कुठे छत्री, माझ्यासोबतच असते. बापरे, पाऊस येतोय वाटतं आता. घरी जाऊस तर येऊ नये आता, म्हणजे बस. घरी जाऊस तर येऊ नाहीये पाऊस.